आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी अखेर आता मोठी खुशखबर आली आहे. नमो शेतकरी योजना 8वा हप्ता आज खात्यामध्ये जमा होत आहे. अखेर तुमच्या सर्वांच्या प्रतीक्षेला आता पूर्णविराम मिळाला असून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्य सरकारच्या वतीने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याला अधिकृतपणे आज अखेर मंजुरी मिळाली आहे. अनेक दिवसांपासून सोशल मीडियावर अशा बातम्या सुटल्या होत्या, नमो शेतकरी योजना बंद झाली, नमोचा हप्ता भेटला नाही. कधी कधी तर अशा देखील बातम्या आल्या की नमोचा हप्ता 4,000 रुपये येतो. अशा सर्व खोट्या बातम्यांपासून सावधान राहा. कोणी असं देखील म्हणत होतं की काल नमोचे पैसे मिळाले, परंतु शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना भेटला नाही, तर मग तो कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये वारंवार येत होता. त्यावरच आता राज्य शासनाच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झाला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता अखेर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. अखेर आता शेतकऱ्यांची भरपूर महिन्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. नमोचा हप्ता रखडला होता, त्यामुळे भरपूर अफवा देखील पसरल्या होत्या, अफवांचा महापूर आला होता. परंतु आता चिंता करू नका शेतकरी बांधवांनो, कारण राज्य सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा 8वा हप्ता जमा केला जात आहे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये आणखीन एक प्रश्न आहे, या योजनेचे पैसे का रखडले होते? तर त्याचे मुख्य कारण असे आहे, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या तांत्रिक प्रक्रियेमध्ये फरक असतो. PM किसान योजनेसाठी केंद्राच्या वेगळ्या अटी आहेत, तर राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेसाठी काही नवीन पात्रता निकष लागू केले आहे. सरकारने यासाठी 4,000 कोटी रुपयांचा निधी आज वितरित करायला सुरुवात केली असून जे पात्र शेतकरी आहे त्यांना आता मोठी बातमी सरकारच्या माध्यमातून आले आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, अखेर आता तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. सरकारच्या माध्यमातून आता यादी देखील जाहीर झाली. बघा, यादी देखील आता आली आहे. एकाच वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे वितरित होऊ शकत नाही, कारण की हे पैसे डीबीटीच्या माध्यमातून वितरित होत असतात. डीबीटीला देखील काही नियम असतात की एकाच वेळी कोट्यवधी शेतकऱ्याला निधी मिळू शकत नाही. त्यामुळे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आज फक्त काहीच जिल्ह्यामध्ये निधी वितरण पार पडणार आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये निधी वितरण होणार आहे. आता अत्यंत महत्त्वाचं, आज जर यादीमध्ये तुमचं नाव आलं तर सरकारच्या माध्यमातून आज तुमच्या खात्यामध्ये नक्कीच निधी रक्कम जमा होत आहे. आनंदाची बातमी सरकारने दिली आहे, कारण हप्ता आज खात्यामध्ये येत आहे. राज्य सरकारने आता या योजनेसाठी काही महत्त्वाच्या अटी घातली आहे. त्यामध्ये सर्वात पहिली अट देखील महत्त्वाची आहे. तुमच्याकडे आता मतदान कार्ड देखील असणं गरजेचं आहे. काही असे देखील शेतकरी आहे ज्यांच्याकडे मतदान कार्ड नाही, तर मतदान कार्ड अतिशय महत्त्वाचे आहे. सरकारने आधार कार्ड, पॅन कार्ड सोबतच मतदान कार्ड देखील असायला पाहिजे असं या ठिकाणी सांगितलं आहे, कारण की मतदान कार्डाची पण पडताळणी आता सुरू झाली आहे. आता कसल्याच प्रकारे शेतकऱ्याला चिंता करण्याची गरज पडणार नाही. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आता सरकारच्या माध्यमातून यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. बघा, सरकारने आता भरपूर दिवसांचा जो काय निधी रखडून ठेवला होता तो अखेर आता मुहूर्त लागला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे. आता अत्यंत महत्त्वाची यादी आहे. त्याचसोबत शेतकरी बांधवांनो बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुसरी महत्त्वाची अट, तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. ज्यांच्याकडे ही रेशन कार्ड नाही त्यांना या हप्त्यापासून वंचित राहू शकते असे संकेत सरकारने दिले आहे. तसेच ज्यांची जमीन धारणा 10 ते 15 एकरपेक्षा जास्त आहे त्यांना श्रीमंत शेतकरी मानून त्यांना या योजनेमध्ये वगळण्यात देखील येणार आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे 10 एकरपेक्षा कमी शेती असेल किंवा त्याहून कमी शेती असेल, तुमच्याकडे एक जरी एकर शेती असेल तरी देखील तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु बघा, जर तुमच्याकडे जास्त शेती असेल तर तुम्हाला निधी मिळणार नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे, केवळ गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यालाच या योजनेचा लाभ मिळणार आहे असं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यामध्ये आलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने यादी जाहीर केली आहे. बघा, आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे ज्यांनी अद्याप eKYC केली नाही किंवा ज्यांच्या अर्जामध्ये चुका आहेत अशांनी तातडीने कृषी विभागाशी संपर्क साधावा, कारण बघा, eKYC अचूक असल्याशिवाय पैसे ट्रान्सफर होणार नाहीत. ज्यांच्याकडे फार्मर ID card आहे त्यांना या प्रक्रियेत जास्त सुलभता येणार आहे. जर तुम्ही फार्मर ID card जर काढलं नसेल तर ते देखील पटकन काढून घ्या, कारण सरकारच्या माध्यमातून असे सांगण्यामध्ये आले आहे, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID card आहे अशाच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधी जमा केला जात आहे. आता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनो बघा, नमो शेतकरी योजना, या नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ होणार होती अशी या ठिकाणी घोषणा देखील मुख्यमंत्री साहेबांनी केली होती. परंतु खरंच या योजनेमध्ये वाढ झाली आहे का, का नुसतं अफवा पसरत आहे? तर सत्य बातमी जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, जे की कोणीही सत्य बातमी सांगत नाही. अशा अफवा देखील सुटल्या आहे की 4000 रुपये नमोचे येणार. तर सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत असे काय सांगण्यामध्ये आलं नाही की नमोचा हप्ता 3000 रुपये मिळणार. सरकारच्या माध्यमातून असेच सांगण्यामध्ये आले आहे की 2000 रुपये या पण हप्त्याला मिळणार आहे.
त्यामुळे कसल्याच प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. नमोचा हप्ता फक्त 2,000 रुपये मिळणार आहे आणि तो या ठिकाणी या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावे आहे त्याच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आता बघा, आता सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे. बघा, सातबारा उतार्याची अटसुद्धा सरकारने कडक केली असून केवळ 10 एकरच्या मर्यादेत असणाऱ्या या हप्त्याचा लाभ दिला जाणार. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण चुकीच्या बातम्यांमुळे सध्या गोंधळ उडाला आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, आता कोणकोणत्या बँकेमध्ये हा निधी जमा होतोय ते देखील पाहून घेऊया. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की आम्ही जेव्हा GR काढतो तेव्हा निधी मंजूर होतो आणि तेव्हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी जमा केला जातो आणि आता तो शुभ मुहूर्त आला आहे. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणत्या बँकेमध्ये हे पैसे जमा होणार आहे त्या बँकांची यादी पण सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे जाहीर करण्यामध्ये आली आहे. तर शेतकरी बांधवांनो बघा, त्या बँकेमध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाचा पण समावेश आहे, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्राचा पण समावेश आहे, त्यानंतर बँक ऑफ इंडिया, त्यानंतर पोस्ट पेमेंट बँक, जिल्हा की पोस्ट ऑफिस बँक पण म्हणतात, जिल्हा की डाक विभाग पण म्हणतात, तसेच जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा सहकारी बँक या पण बँकाचा समाविष्ट करण्यामध्ये आला आहे. आता जिल्हा यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली आहे. जिल्हा यादी अत्यंत महत्त्वाची आहे शेतकरी बांधवांनो. जर यादीमध्ये नाव असेल तरच तुमच्या खात्यामध्ये आज या ठिकाणी निधी जमा होणार. बघा, इतर सर्व राष्ट्रीयकृत बँकांचा देखील समावेश आहे. ज्यामध्ये तुमचे आधार लिंक खाते आहे त्याच बँकेमध्ये आज निधी जमा केला जाणार आहे. तसेच ज्या 12 जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये हे पैसे वितरित केले जाणार आहे त्या जिल्ह्यांची नावे सरकारच्या माध्यमातून आली आहे. बघा, नंदुरबार जिल्हा. आता नंदुरबार जिल्ह्याचं नाव आलं म्हणजे की नंदुरबार जिल्ह्यामध्ये हप्ता मिळेल असं नाही, नंदुरबारमध्ये तर मिळणार, पण नंदुरबारमध्ये जेवढे तालुके मोडतात त्या पण तालुक्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी हस्तांतरित होणार. आता नांदेड, परभणी, पुणे आणि बीड बघा या 5 मुख्य जिल्ह्यांसह नाशिक, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, जळगाव, कोल्हापूर, आणखीन शेतकरी बांधवांनो सातारा. बघा हे 7 आणि याचसोबत शेतकरी बांधवांनो बघा एकूण 12 महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये हा निधी जमा होत आहे. आता जिल्ह्यांची यादी आपण पाहिली आहे. जर या यादीमध्ये तुमचं नाव आलं असेल तर सरकारच्या माध्यमातून आज तुमच्या खात्यामध्ये नक्कीच निधी जमा होत आहे. आता एक मोठा प्रश्न जे की शेतकऱ्यांनी बराच वेळा विचारला आहे की आमची KYC पण पूर्ण आहे, परंतु आमच्या खात्यामध्ये नमोचे हप्ते रखडत आहे, आमच्या खात्यामध्ये नमोचे हप्ते येत नाही. नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी काही वेगळा फॉर्म भरावा लागतो का? तर असं काहीच नाही शेतकरी बांधवांनो. बघा, सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे, PM किसान योजना याच धर्तीवर नमो शेतकरी योजना उभी राहिली आहे. त्यामुळे जर तुम्हाला नमोचा लाभ घ्यायचा असेल तर PM किसान योजनेचा लाभ तुम्हाला मिळाला पाहिजे. बघा, जर तुम्ही PMचा फॉर्म भरला तर तुम्हाला नमोची देखील रक्कम सुरू होणार. म्हणजे की बघा, समजा तुम्ही ह्या महिन्यामध्ये PM किसान महासन्मान निधी योजनेचा फॉर्म भरला तर बघा, पुढील या ठिकाणी 2 ते 3 महिन्यानंतर तुमचा या ठिकाणी फॉर्म सक्सेस झाला, म्हणजे की तुम्हाला PMचा हप्ता मिळाला, तर त्याच पाठीमागे तुम्हाला नमोचा पण हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, PM किसान योजनेच्या धर्तीवरची योजना आहे, म्हणजे की बघा, तुम्हाला नमोचे पैसे आपोआप मिळतात, याला कोणताही वेगळा फॉर्म भरण्याची गरज नाही. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. आणि जर का तुमचे हप्ते रखडत असतील तर पोस्ट पेमेंट बँकचे खाते उघडा, एक पण हप्ता अडकणार नाही. eKYC करून घ्या. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.